नमस्कार. आज फार दोन दिवसापासून चाललं होतं की एकवीस जून आहे, योगा डे आहे आणि शिवाय वटपौर्णिमा पण आहे. त्यामुळे आज काही ना काही आपण कार्य करायचं आहे. तसं डेली तर कार्य करतेच मी काही ना काही, तरी आज स्पेशल आहे तर वुमन्स पॉवर का नाही दाखवायची. तर तुम्हा सर्वांना योगा डे आणि वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज एक सब्जेक्ट घेतला छोटासा, आयुष्यावर बोलू काही. थोडेसेच वाक्य आहेत, पाहूया. तुम्हाला माहीतच आहे आज एकवीस जूनला आपण जागतिक इंटरनॅशनल योगा डे म्हणून सेलिब्रेट करतो. तर हा योगा डे तर आपण सेलिब्रेट करतोच, पण त्याच्याशिवायही आज योगायोगाने म्हणा किंवा पंचांगानुसार म्हणा किंवा तिथीनुसार आज वटपौर्णिमा पण आलेली आहे. तर तुम्हा सर्वांना तर खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि स्त्रियांना सण म्हटलं की एक एनर्जी येते, चला उद्या सण आहे, हा सण आहे. तर आपल्या सण म्हटला की स्त्री किती एक्साईट असते, किती आनंदी असते, किती हॅपी असते. मग सकाळी ती उठल्यापासून दारा ज समोरची सडा रांगोळीपासून ते सर्वांचं खाणं पिणं, सर्वांना तयार करणं आणि स्वतःही तयार होणे, ह्या आनंदात तिचा दिवस कसा जातो तिलासुद्धा कळत नाही. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण का वटपौर्णिमा का सेलिब्रेट करतो. ही पौर्णिमा जी आहे एकवीस जूनची यावेळेस आलेली, तर सत्यवान आणि सावित्री या दोघांची ती कहाणी आहे, आपल्या सर्वांना ती माहीत आहे. आणि ते आपण ही परंपरा आपल्या पुढच्या पिढीला पण सांगतच आहोत की सत्यवान आणि सावित्रीचं काय आहे महत्त्व. तर ज्याप्रमाणे सत सावित्रीने या दिवशी यमाकडून सत्यवानाचे प्राण वापस आणले होते, तिचं ती वुमन पॉवर आपल्याला आजसुद्धा अविस्मरणीय आहे. तिचं आपण सेलिब्रेट करतो, म्हणजे एक प्रकारे आपण त्या स्त्री शक्तीला मानतो. मग छान आहे. तसंच आपण आज स्वतःलासुद्धा मानूया. ज्याप्रमाणे सावित्रीने यमा यमाकडून आपल्या सत्यवानाचे प्राण आणले, वापस आणले, त्याप्रमाणे आपण प्राण आणू किंवा नाही हे नाही सांगू शकत. हां, पण आपण आयुष्य सदृढ सुंदर करू शकतो आपल्या सत्यवानाचे, प्रत्येकाने आपापल्या सत्यवानाचे. तर त्यासाठी दिवसातले पंधरा मिनिट का होणार नाही प्रत्येकाने एक्सरसाइज करावा, स्वतः हेल्दी राहावं आणि घरातल्यांना पण हेल्दी ठेवा.
आयुष्यासाठी दीर्घायुष्य लागण्यासाठी म्हणा किंवा सुदृढ शरीर त्याला मिळेल आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमचं प्रेमही त्याच्यासोबत व्यक्त होईल. तर का चला, आज वटपौर्णिमा आहे, सर्वांनी आज संकल्प करा की आज आपल्यासोबत आपल्या पती परमेश्वराला म्हणजे सत्यवानाला सुद्धा आपण पंधरा मिनिट का होणार नाही दिवसातले एक्सरसाइजचं महत्त्व सांगून त्यांच्याकडे व्यायाम करूया आणि या काळातली आपण सुद्धा सावित्री बनूया.
धन्यवाद, धन्यवाद.